हॅलो यूट्यूब फॅमिली, आज बनवलो होतो आपण दिवाळी स्पेशल बेसन पुरीचे लाडू, एकदम झटपट बनणारे आणि रवाळदार. तर चला मग रेसिपी बघू. एकदम सोप्या पद्धतीने आपल्याला इथं आपण इथं रेसिपी बघणार आहे. तर त्यासाठी घ्यायचं अर्धा किलो बेसन, अर्धा किलो साखर, नंतर काही ड्रायफ्रूट घ्यायचे, काजू, बदाम, पिस्ता आणि इलायची. आपण बेसन पीठ दोन ग्लास इथं बेसन पीठ घेतलेलं आहे, मेजरमेंटनुसार जर बघितलं तर. नंतर घ्यायचं बेसन, चाळून घ्यायचं. पूर्णपणे बेसन इथं मी चाळून घेतलं आणि चाळून झाले की आपल्याला इथं डो तयार करून घ्यायचा आहे. नंतर घ्यायचं पाणी आणि डो तयार करून घ्यायचा. एकदम पाणी टाकायचं नाही, हळूहळू पाणी टाकायचं. नंतर इथं आपला डो तयार झाला होता बेसन पिठाचा. आणि नंतर आपण ते एकदा बाजूला ठेवून देऊया. नंतर घेऊया साखरेचं पाक तयार करून घेऊया. नंतर घ्यायची एक ग्लास, दीड ग्लास साखर घेतली होती मी, अर्धा ग्लास कमी केली होती, जे दोन ग्लासला इथं मी दीड ग्लास साखर घेतली होती. आणि नंतर दीड ग्लाससाठी दीड ग्लासच पाणी घेतलं होतं. आणि आपल्याला इथं एक तारी पाक तयार करून घ्यायचं आहे. नंतर मिक्स करून घ्यायचं आणि इलायची बारीक करून थोडी इलायची घालायची आणि परत व्यवस्थित मिक्स करू द्या मिक्स करून घ्यायचं. नंतर हे पंचवीस मिनटं आपल्याला उकळ येईपर्यंत पाक तयार व्हायला ठेवायचं. आणि आता आपलं पाक तयार व्हायला लागलं होतं इथं, तोपर्यंत आपण इकडं कढाई तापायला ठेवू. नंतर घालू तेल आणि तेल गरम झालं की इथं पुऱ्या तयार करून घेऊया. बेसन पीठ भिजवलं होतं आपण जे अगोदर, त्याच्या छोट्या छोट्या पुऱ्या करून घ्यायच्या. अगोदर मी इथं सर्व पुऱ्या करून घेतल्या होत्या. तोपर्यंत इकडं आपलं आता तेल पण तापलं होतं.
आणि तेल तापल्यानंतर सोडायच्या पुऱ्या आणि मंद आचेवर ह्या पुऱ्या तळून घ्यायच्या. ह्या पुऱ्या कच्च्या ठेवायच्या नाही. पुऱ्या जर कच्च्या राहिल्या तर लाडूची टेस्ट बिघडते, म्हणून व्यवस्थित पुऱ्या इथं तळून घ्यायच्या. सर्व पुऱ्या अशा मी हळूहळू तळून घेतल्या होत्या. काही काही पुऱ्या तर माझ्या अशा टंब फुगल्या होत्या. छान अशा टंब फुगणाऱ्या पुऱ्या आपण इथं तळून घेतल्या होत्या. नंतर थोड्या वेळ पुऱ्यांना थंड होऊ द्यायचं आणि इकडं आपलं पाक पण व्यवस्थित तयार झालं होतं. एक तारी पाक आपल्या इथं तयार झालं होतं. तर आता गॅस बंद करून टाकायचा आणि नंतर इकडं पुऱ्या पण नंतर पुऱ्यांचे पण तुकडे करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला मिक्सरला काढायला सोपं जाईल. आणि सर्व पुऱ्यांचे मी इथं तुकडे तयार करून घेतले होते. नंतर घ्यायचं मिक्सरचं भांडं. मी मीडियम साईजमधलं मिक्सरचं भांडं घेतलं होतं आणि थोडे थोडे आपले पुऱ्यांचे तुकडे त्यात टाकले आणि मिक्सरला फिरून घेतले बारीक. तुम्ही बघू शकता एवढे मी बारीक फिरून घेतलं होतं. आणि नंतर सर्व इथं मी सर्व पुऱ्यांचे तुकडे इथे मी मिक्सरला लावून घेतले. नंतर त्यात पाक सोडलं, पूर्ण पाक आपण इथं सोडून दिलं आणि नंतर मिक्स करून घेतलं. असं व्यवस्थित मिक्स करायचं. आणि इथं मी कोमटच पाक टाकलं होतं, जास्त थंड पण जास्त थंड पण होऊ द्यायचं नाही, एकदम असं कोमट सोडायचं. त्याने छान असे आपले बेसन पुरीचे लाडू एकदम असे फुलून येतात आणि छान असे रवाळदार बनतात. नंतर घालायचे बदाम, बदाम जे आपण बारीक केले होते ते घालायचे. नंतर काजू घालायचे बारीक केलेले आणि व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं एकजीव होईपर्यंत. आणि नंतर वीस मिनिटानंतर झाकून ठेवून द्यायचं. छान असं फुलून येतं. इथे मी वीस मिनिटानंतर वीस मिनिटांनंतर आपलं झाकण ठेवून दिलं होतं. नंतर छान असं फुलून आलं होतं पीठ. नंतर घेऊया लाडू वळून. मी ही वाटी घेतली होती मेजरमेंटनुसार मेजरमेंटसाठी की आपले लाडू सगळे सारखे येईल म्हणून. नंतर असे लाडू तयार वळून घ्यायचे आणि वरून लावायचा पिस्त्याचे काप लावायचे. छान असे आपले इथं सर्व लाडू तयार झाले होते बेसन पुरीचे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. Diwali special. Thank you.